बदलापूर शहरातील नागरिकांसाठी आजचा दिवस ठरला आनंदाचा. शनीनगर येथील नव्याने उभारलेल्या पदचारी पुलाचे उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडले. ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन वरुण म्हात्रे आणि सपना कुडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. स्थानिक नागरिक, समाजसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूल उभारल्यानंतर परिसरातील नागरिकांना वाहतुकीच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळणार असून शालेय विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी हा पूल सुरक्षिततेचा नवीन मार्ग ठरणार आहे. कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी दोन्ही मान्यवरांचे अभिनंदन केले. प्रतिनिधी निधी उमरानियासोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.
जी कळकळीची विनंती होती माझ्यापर्यंत, मी त्यांचा हा मार्ग मोकळा करून दिलेला आहे.
पर्यायी पूल जो आहे तो आताचा कसा असणार आहे? पूर्वी जो होता प्लायवूडचा तसाच आहे की आता जरा व्यवस्थित धोकादायक नसणारा पूल आहे?
आता धोकादायक नसणार, चांगल्या दर्जाचा आम्ही देण्याचा प्रयत्न करू नक्की.
आणि पुलाचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
सहा ते सात महिने जातील. शेवटी कॉन्क्रीटचं आहे, त्या टेक्निकली इंजिनियर लोक त्यांनी सहा ते सात महिने सांगितले आहेत, आणखी एक दोन महिने पुढे मागे होतील, पण चांगल्या दर्जाचं काम आम्ही करून देणार.
अ, प्रकाश सावंत सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी
सर, मला असं विचारायचं आहे की अ, पुलाचा जो पूल हा बनतोय त्याच्यामुळे वाहतूक व्यवस्था कशी सुधरेल?
आता जो आहे माझ्या माहितीनुसार इथून बाईक आणि फोर व्हीलरसुद्धा जाईल असं आम्ही प्रोव्हिजन करणार आहे. मागे जो होता तो पादचारी पूल होता. आता लोकांचा थोडं फ्यूल एफिशियन्सी पण ते पण होईल.
बरोबर.
रिक्षावाल्यांची सुद्धा जे त्यांना पेट्रोल सी एन जी जे जास्त लागत होतं तिथून फिरून येण्याकरता, आता ते सोप्या मार्गाने होईल. तिथे त्यांची पण बचत होईल, नागरिकांचे सुद्धा पैसे थोडे वाचतील.
पुलाचं जे बांधकाम आहे ते कोणत्या योजनेखाली झालं आहे मॅडम?
छान काम करत आहात.
सा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वामनदादा यांच्या ने- प्रयत्नांनी हे बांधकाम सुरू होत आहे.
आज या ठिकाणी गेले कित्येक वर्ष मी म्हणजे हा इथं कसं असं म्हणाल तर जुना रहिवासी आहे, पण कालांतराने त्या पावसाच्या महापुरामुळे आम्ही तो स्थलांतर आम्ही त्या तिकडे केलं, म्हणजे पलीकडे गेलो.
आणि म्हणजे खूप आम्ही दिवाळीनिमित्त जेव्हा फिरलो या वॉर्डमध्ये तेव्हा त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
पण इथले ज्या सुविधा आहेत, इथली जी नाल आहे ती शनिवाराची, ती अक्षरशः जोडलेली आहे.
त्यावेळेला त्या महिलांचं म्हणजे जे कळकळीचं बोलणं होतं की आम्हाला म्हणजे मार्केटमध्ये जाण्यासाठी जो पाच मिनिटाचा वेळ लागतो तो आम्हाला अर्धा तास पूर्ण करून जावा लागतो.
आणि मी ज्यावेळी ह्या इथे वरुण म्हात्रेंच्या प्रचाराचं प्रयत्न करतो तेव्हा ते गोंधळी गोंधळ झाला, त्यावेळी आम्ही एक नारळ आणि आम्ही शनी मंदिरामध्ये गेलो.
मुलांच्या शाळा असतील, इवन जे सकाळी जाणारे लोक असतील त्या लोकांना पण होणारा त्रास, म्हणजे त्यांना जो पाच मिनिटाचा रस्ता आहे तो पूर्ण अर्धा तासाचा म्हणजे नाही का पायवाट करून जाऊन जावं लागत होता.
ते करत असताना तिथे जमलेले माझे आणि आम्ही मुलाखत दिलेली आहे. तर मग ते का म्हणाले, अरे गव्हर्नमेंट आपलं एक आमचं कळकळीची विनंती आहे, सर्व ज्येष्ठ नागरिक होते, माझ्या वयाचे लोक, तर ते म्हणाले की हा जो पर्याय रस्ता जो तात्पुरता टेकून त्यांनी काय वाहून गेला, त्या संदर्भात तुमची टप्पा तुमचं तुमचं मत काय?
तर या सगळ्या याच्यातून आम्ही वामनदादांच्या नेतृत्वाखाली आणि या सगळ्या गोष्टींना सुरुवात केलेली आहे. एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.